अखंड हरिनाम सप्ताहाची उत्साहात सांगता, 350 वर्षांच्या परंपरेचा जागर. नमस्कार, आपण पाहत आहे Breaking Maharashtra. पैठण तालुक्यातील कडेठाण देवीचे येथील श्री सदगुरू शांतीलिंग महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. या सोहळ्याची सांगता हरिभक्त परायण पंढरीनाथ नाना तावरे यांच्या काल्याच्या कीर्तनाने आणि दहीहंडी फोडून करण्यात आली. या मठाला आणि सप्ताहाला मोठा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. सन 1650 सालापासून समस्त गावकऱ्यांच्या पुढाकाराने गुरु पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहास सुरुवात झाली असून ही परंपरा 350 वर्षांपासून अविरत सुरू आहे. बडोद्याचे प्रधान गायकवाड यांनी सुमारे 400 वर्षांपूर्वी हा भव्य चिरेबंदी दगडी मठ बांधून दिला असल्याचे जाणकार सांगतात. वीर माहेश्वर लिंगायत समाजातील सद्गुरू शांतिलिंग महाराज हे मूळचे भूम परंडा, जिल्हा धाराशिव येथील असून ते 400 वर्षांपूर्वी कडेठाण येथे येऊन स्थायिक झाले होते. वंशज प्रकाश विभुते, शिवमूर्ती विभुते व महालिंग विभुते त्यांचे कुटुंबीय आजही मठात नियमित पूजा अर्चा करतात. सप्ताह 6 जानेवारी ते 13 जानेवारी 2026 या कालावधीत पार पडला. पहाटे काकडा भजन, विष्णू सहस्त्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, भावार्थ रामायण, प्रवचन आणि रात्री कीर्तन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या काळात हरिभक्त परायण सुनीताई गायके, श्रीकांत दिलवाले, कृष्णा नलावडे, नितीन पवार, बापूराव हातवनकर, राजेंद्र तवार, ललिताताई गोळेगावकर अशा दिग्गज कीर्तनकारांची सेवा रुजू झाली. गावातून सद्गुरू शांतिलिंग महाराज यांच्या प्रतिमेची टाळ मृदंगाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. महिलांनी घरासमोर सडा रांगोळी काढून संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणाने नटले होते. काल्याच्या कीर्तनानंतर हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी विलास बापू भुमरे मित्रमंडळ, समस्त ग्रामस्थ तरुण मंडळ आणि कडेठाण येथील ग्रामस्थांनी विशेष परिश्रम घेतले. पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपण पाहत आहेत Breaking Maharashtra. ताज्या घडामोडींसाठी चॅनलला Subscribe करा.
आलिंगना द्यावे मज वाटे आलिंगना द्यावे.